कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील बेकायदेशीर बांधकामांचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे बेकायदेशीर बांधकामं उभी राहू नयेत यासाठी सहाय्यक आयुक्तांसह बीट मार्शल यांच्यावर जबाबदारी निश्चित केली गेली आहे बेकायदेशीर बांधकाम झालं तर सहाय्यक आयुक्त आणि बीट मार्शल यांच्या विरोधात कारवाई केली जाईल रहिवासी मुक्त बेकायदा बांधकाम पाडण्याची कारवाई आधी केली जाईल त्यासाठी प्रत्येक प्रभाग कार्यालयाला प्रत्येकी चार पोलिस दिली जाणार आहेत या व्यतिरिक्त स्थानिक पोलीस ठाण्याचं सहकार्य घेतलं जाणार असल्याची माहिती आयुक्त जाखड यांनी दिली आहे त्याचबरोबर महापालिकेनं प्रकल्प प्रकल्पाचं सादरीकरण केंद्र सरकारला केलंय याची बैठक दिल्लीत होणार आहे या प्रकल्पाच्या डीपीआर ला सरकारनं मान्यता दिली तर एकशे तीस कोटी रुपयांचा निधी या प्रकल्पासाठी सरकारकडून मिळू शकतो असं या आयुक्तांनी सांगितलंय झालेले आहेत सर्वेक्षणाचं नंतर सोबतच सो मागचे तीन वर्षामध्ये प्रायोरिटीने <coughs> जे नवीन टॅक्स पावतीमध्ये आलेले बांधकाम आहेत जे स्टॅम्प प्रॉपर्टी म्हणून नोंद घेतलेली आहे त्यांचे सर्वेक्षणाचा निर्णय शासनाने दिले आहे आपले हायकोर्टाने दिलेले आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ते कारवाई करणार आहोत पोलीस बंदोबस्तसाठी जसं मागे म्हटलं तसं आमचं पोलीस डिपार्टमेंटशी चर्चा झाली त्यांच्याशी कॉर्डिनेशन मीटिंग झाली आणि त्यांनी आम्हाला पोलीस बंदोबस्त देण्यासाठी आश्वासित केलेला आहे रुक्मणीबाई हॉस्पिटल हॉस्पिटलसाठी काय करणार आहे मॅडम अनेक वर्षापासून तो हॉस्पिटल तसाच पडला निश्चितपणे हे प्रायोरिटीचा मुद्दा आहे आणि आपण आय सी यू स्वतंत्रपणे स्वतःच डॉक्टर्स आणि सगळा स्टाफ घेऊन तिकडे सुरू करण्याचा नियोजन केलं आहे निश्चित नेक्स्ट वन मंथमध्ये आपण इन्शॉर करण्याचा प्रयत्न करतोय की तिकडे आयसीयू सुरू होईल सोबतच इतर जे आपले रुग्णसेवा आहे ते पण जास्ती बळकट करता येईल यासाठी जास्ती तरतूद पुढच्या वर्षामध्ये आपण हेल्थ डिपार्टमेंटसाठी ठेवतोय आल्यापासनं प्रायोरिटीचा विषय आपण बीएसयूपी मध्ये प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल जे आहेत त्यांना घर अलॉटमेंटचा विषय हाती घेतला होता आणि आपले रिहॅबिलिटेशन जी कमिटी आहे ते मान्य अतिरिक्त आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आपण केली होती त्यांनी जवळपास साडेपाचशे लोकांना ऑलरेडी पात्र केलेला आहे आणि त्यांची लॉटरी घराचे अलॉटमेंटसाठी आपण या आठवड्यामध्येच लावलेली आहे अलॉटमेंटनंतर नक्कीच त्यांना घर देता येईल आणि मला नाही वाटत की यानंतर पुढचा जो आहे त्याला काही प्रॉब्लेम येणार आपण सगळ्यांना ताबा देऊ शकतो उंबर्डीमध्ये आपण आज रोजी आपली जी क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्ती कचरा आपण कलेक्ट करतोय त्यामुळे काही ठिकाणी असं झालं आहे की जो संकलन झालं आणि ज्याची आपण डेली प्रोसेसिंग करतो त्याच्यामध्ये फरक येतो आणि आपला काही कचरा साठलेला होता आता आपण डबल शिफ्टमध्ये उमबर्डे प्लांटचा प्रोसेसिंग सुरू केलेला आहे आपण रात्री शिफ्टमध्ये चालवत आहे म्हणून कमिंग काळामध्ये तिकडे जेवढा इनवर्ड होत आहे तेवढंच प्रोसेसिंग डेली व्हायला पाहिजे आणि जो आपला उरलेला कचरा तिकडे होता त्याचं नियोजनासाठी नेक्स्ट सिक्स मंथ्सचं आपण नियोजन केलेलं आहे इन नेक्स्ट सिक्स मंथ्स आपण त्यांना बलकटी करणार आहोत त्या प्लांटलासुद्धा जेणेकरून जो प्रोसेसिंग कपॅसिटी ती वाढेल आणि असे प्रश्न परत येणार नाही सोबत डोंबिवलीला आपण वेगळा प्लांट सुरू करतो आहे त्याचं कंप्लिशन एक एप्रिल मे पर्यंत होऊन जाईल तर तिकडे सुद्धा आपली कपॅसिटी वाढेल थँक्यू मॅडम बेकायदा बांधकाम अनधिकृत जे झालेले आहेत कल्याणमध्ये त्यासाठी हायकोर्टाने निर्देशित केल्याप्रमाणे आम्ही नवीन बांधकाम जे आहे त्याच्यावर आळा घालण्यासाठी सर्व जे आयुक्त आहे त्यांना प्राधिकृत केलेलं आहे त्यासोबतच कन्सर्न बीट निरीक्षक यांनी पण त्यांचं एरियामध्ये कुठेही नवीन बांधकाम होता नये याच्यासाठी विशेष लक्ष घालण्याची गरज आहे सोबतच ज्या ठिकाणी असं दुर्लक्ष केलं गेलं तिकडे कारवाई करण्याचे निर्देशित केलेले आहे सोबत जे रहिवाशमुक्त अनधिकृत बांधकाम झालेले आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यासाठी संयुक्त आयुक्तांनी निर्देशित केले आहे आणि वेळोवेळी आम्ही त्याचा आढावा घेतो आहे काही ठिकाणी जे निगडीत प्रकरणमध्ये न्यायालयाने स्वतंत्रपणे आदेशित केलेला आहे की तिथे डेमोल्युशन करायचं आहे त्या ठिकाणी पण आपण नियोजन करून त्या डिमोल्युशनची कारवाई करतो आहे वेरियस डिपार्टमेंटसोबत आपण यासाठी कॉर्डिनेशन मिटिंग घेतली आणि त्यांचं पण सहकार्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आय होप नेक्स्ट कमिंग काळामध्ये आपण हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई कर